सावधान! राज्यात अवकाळीचा मुक्काम अजून वाढला. पाऊस आजपासूनही सुरू आहे. तर या जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट दिलेला आहे. तर ते कोणते पंचवीस जिल्हे आहे, यामध्ये पुढच्या दोन तीन दिवसामध्ये खूप पाऊस पडू शकतो, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर राज्यात सध्या अवकाळी पाऊस जोरात आहे. या पावसामुळे उकाडा कमी झालेला आहे, मात्र शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्यातच आता राज्यात नेहमीपेक्षा एक आठवडा आधी मान्सून दाखल झालेला आहे. तर अशा परिस्थितीत राज्यात अवकाळी मुक्कामही कायम राहणार आहे. हवामान विभागाने राज्यात तब्बल पंचवीस जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. तर ते कोणते जिल्हे आहेत हे आपण पाहूया. हवामान विभागाने रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, परभणी, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, गडचिरोली, गोंदिया, नागपूर आणि वाशिम या जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. या जिल्ह्यात जोरदार वारे आणि विजाच्या कडकडासह पाऊस पाऊस होईल असा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तर राज्यात पाऊस पुढील आठवड्यात हजेरी लावण्याची शक्यता आहे. वीस, एकवीस आणि बावीस मे रोजी तळ कोकण, गोवा, दक्षिण मध्य महाराष्ट्रात मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर एकतीस मे पर्यंत मान्सून केरळात दाखल होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे.